डेब्रिज डम्पिंगच्या प्रतिबंधासाठी गस्ती पथके. कांदळवन आणि पाणथळ जागांचे संरक्षण आणि संवर्धन हा अतिशय संवेदनशील विषय आहे. त्यामुळे महापालिका क्षेत्रातील कांदळवनावरती कोणत्याही स्वरूपाच्या डेब्रिजची भरणी होणार नाही, यासाठी सहाय्यक आयुक्तांनी दक्षता घ्यावी. तसेच ठाण्याकडे येणाऱ्या सर्व प्रवेशद्वारांवरती तातडीने रात्रंदिवस गस्ती पथक तैनात करण्यात यावीत. डेब्रिज घेऊन येणाऱ्या डंपरमधून ठाणे महानगरपालिका क्षेत्राबाहेर अधिकृत डम्पिंगचा परवाना असेल तरच त्यांना पुढे जाऊ द्यावे, असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील कांदळवन आणि पाणथळ जागांच्या संरक्षण आणि संवर्धनाचा आढावा घेण्यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी कांदळवन संरक्षण आणि संवर्धनासाठी ठाणे महानगरपालिकेवरती असलेली जबाबदारी, त्यासंदर्भात पालिकेची कार्यवाही याची माहिती या बैठकीत दिली. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील कांदळवनांच्या क्षेत्रात कोणत्याही स्वरूपाची भरणी होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी त्यांच्या सीआरझेड हद्दींचे सीमांकनाचे मोजमाप जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सहकार्याने तात्काळ करण्यात यावे, असे निर्देश राव यांनी महानगरपालिकेच्या पर्यावरण विभागाला दिले आहेत.